राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वरील भांब टोल प्लाझा येथे सायंकाळी फास्टॅगमध्ये पैसे नसल्याने वाहन सोडण्यावरून टोल प्लाझाची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी संबंधितांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला. काल सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास एक वाहन जात असताना फास्टॅगमध्ये पैसे नसल्यामुळे वाहन सोडण्यावरून वाद निर्माण झाला. त्यावेळी झालेल्या तोडफोडीत अंदाजे 2 लाख रुपयांच्या शासकीय संपत्तीचे नुकसान करण्यात आलेले आहे. सदर प्रकरणी टोल प्लाझा कर्मचाऱ्यांनी दिलेली माहिती व FIR अनुसार आर्णी तालुक्यातील लोणबेहळ येथील मयूर बाबाराव गरड, आशिष तुळशीराम नागेलवार, प्रशांत भीमराव मरकटे यांच्यावर सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे सन 1984 कलम 3 व कलम 504 भारतीय दंड विधाननुसार ग्रामीण पोलीस स्टेशन यवतमाळ येथे गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन यवतमाळ करीत असल्याचे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक अमरीश मानकर यांनी कळविले आहे.